एकवीस जून जागतिक योगा दिनाच्या निमित्तानं राधाकृष्ण पूर्व प्राथमिक आणि प्राथमिक विद्यालयांमध्ये योगा दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी योगा शिक्षिका डॉक्टर प्राजक्ता राख यांनी विद्यालयामध्ये योग प्रशिक्षणाची गरज आणि योगाचे आयुष्यातील फायदे याविषयी मार्गदर्शन केलंय. तसेच सर्व विद्यार्थ्यांकडून योगा आणि व्यायाम करून घेतला. यावेळी डॉक्टर प्राजक्ता राख यांनी सांगितले की योगाचे आयुष्यातील महत्त्व अनन्यसाधारण आहे. योगा केल्यानं निरोगी आयुष्याबरोबरच मन शुद्ध आणि पवित्र होतं. योगा केल्यानं मानवी जीवनात येणाऱ्या अडचणी, चिडचिड, थकवा, पित्त नाहीसे होते, वैचारिक शक्तीचा विकास होतो. सर्व विद्यार्थ्यांनी अतिशय उत्साहात आणि आनंदाच्या वातावरणात योगासने आणि सूर्यनमस्कार केला. सर्व शिक्षक यांनी देखील योगासने आणि सूर्यनमस्कार केले. यावेळी डॉक्टर प्राजक्ता राख, प्रतिभा नाईक, कैलास कोरडे sir, Sunil Pansare sir, Ashok Shendge sir, Kiran Ghortale sir, Nikam madam, Kale madam उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन किरण घोरतळे सर यांनी केले, तर आभार कैलास कोरडे सर यांनी मानले.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.